WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कोल्हापूरमध्ये प्रथमच आंतरराष्ट्रीय पेन शो. भारतासह जगभरातील 50हून अधिक उच्च प्रतीचे ब्रँड्स व विविध प्रकारचे 2000हून अधिक पेनांचे तसेच उच्च दर्जाची शाई, पेन ठेवण्यासाठी खास पाऊच व केसेस अशा विविध गोष्टी कोल्हापूरकरांना एकाच ठिकाणी बघण्याची संधी मिळत आहे. दिनांक 25 व 26 मे रोजी हॉटेल सयाजी येथे 2 दिवसांचा हा आंतरराष्ट्रीय पेन शो आयोजित करण्यात आला आहे. हा पेन शो सकाळी 10 ते रात्री 8 पर्यंत सर्वांसाठी विनामूल्य खुला असणार आहे. कोल्हापुरातील पेन चाहत्यांना जगभरातील उच्च प्रतीचे पेन पाहता यावेत, यासाठी हा पेन शो आयोजित केला आहे. विविध ब्रँडसह पुण्यातील प्रसिद्ध व्हीनस ट्रेडर्स यांचे पु ल देशपांडे, डॉ APJ Abdul Kalam, डॉ बाबासाहेब आंबेडकर सिग्नेचर फाउंटन पेन, शिवाजी महाराज पेन व लहान मुलांसाठी चिंटूचे पेन प्रदर्शित करण्यात आले आहेत. या पेन शो मध्ये विविध ब्रँड्सचे fountain pen, roller pen, ball pen, mechanised pencils पाहायला मिळत आहेत. रु. 200 पासून रु. 5.5 लाख रु. पर्यंत पेन विक्रीसाठी प्रदर्शित करण्यात आले आहेत. आज पहिल्याच दिवशी पेन शोला भेट देणाऱ्या कोल्हापूरकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. हा आंतरराष्ट्रीय पेन शो सर्वांसाठी विनामूल्य खुला आहे. WARANA NEWSसाठी सुषमा निकम, सातवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.